आणि ह्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये याचिका प्रलंबित आहे त्याची सोमवारी सुनावणी आहे या दोन्हीचा विचार करून याच्या पुढचा जो निर्णय आहे तो मान्य जिल्हाधिकारी सातारा साहेब हे त्यांच्या स्तरावर घेते धन्यवाद बजरंग म्हणतो आज, आज या ठिकाणी आपल्या महिलांच्या अखेर यश असं दिसतंय साहेबांनी सांगितलं सोमवारपर्यंत थांबा शंभर टक्के बजरंगबली असतील विठ्ठल रुक्मिणी असतील आपल्या आपला यशस्वी होणारच आहे परंतु आज जे काही प्रशासनाच्या वतीनं मान्य ना तहसीलदार साहेब असतील तसेच नायब तहसीलदार साहेब असतील उत्पादन शुल्क विभागाचे चव्हाण साहेब असतील किंवा महसूल विभागाची त्यांची पूर्ण टीम असेल यांनी अतिशय चांगल्या अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी आळजापुरात केलं चांगलं सहकार्य महिलांना त्यांचं लाभलं तसेच तसेच सर्वात महत्त्वाचे आपले पोलीस प्रशासनाचे सर्व बांधव असतील लोणांचे पत्रकार बांधव असतील सोशल मीडिया असेल डिजिटल मीडियाचे पत्रकार बांधव असतील तसेच आपले ग्रामविकास जे ग्रामपंचायतीचं प्रशासन पाहतं ते सर्व प्रशासन असेल या सर्वांच्या ह्याच्यामुळं आज आपल्या गावामध्ये अळजापूर गावामध्ये उभे बाटली आडव्या बाटली ते अतिशय शांततेत चांगल्या पद्धतीचं मतदान पार पडतं या मतदानात या ठिकाणी या मतदानात चांगल्या प्रकारे सहकार्य लाभल्याबद्दल समस्त महिला माता भगिनींच्या वतीनं समस्त युवक वर्गाच्या वतीनं सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं मी तहसीलदार साहेब आपले आभार मानतो आणि तुमचे हे आजचे व आजची त्यांची जी आपल्याला सर्वांची ही लागली आपल्याला साथ मिळाली आपण सर्वांनी त्यांना चांगली साथ दिली कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडला नाही त्याबद्दल पोलीस प्रशासनाचे देखील आम्ही आभार मानतो व सर्वात महत्वाचे आभार मानाने तेवढे कमीच आहे की गेले अनेक वर्ष या दारूबंदीसाठी ज्यांनी लढा दिला ते आपले विलास बाबा जवळ यांचेही आपण समजा यांचं बंडातात्या आदरणीय गुरुवर्य बंडातात्या कराडकर यांचंही या ठिकाणी कर आभ आभार आब, मानतो व प्रशासनाचं पुण्याचे एकदा आभार मानून शंभर टक्के इथून पुढे चांगली साथ आमची प्रशासनाला राहील हीच आशा व्यक्त आपले तहसीलदार साहेब असतील नायब तहसीलदार साहेब सर्व प्रशासन पोलीस प्रशासन अगदी आपल्या दारूबंदी विभागाचंही प्रशासन या सर्वांचं या ठिकाणी ग्रामस्थांना सहकार्य केल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद पण या ठिकाणी विशेषतः सर्व ज्येष्ठ नागरिक ग्रामस्थांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद आणि या ठिकाणी बहुमताला पण विजय झाडो पंचवीस वर्ष आपण ज्या वेळेला सर्वजण सर्वजण लढा यशस्वीसाठी यशस्वी यशस्वीपणे लढत होते आज त्याला यश आलं सर्वांच या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद नागरिक विलासराव नलोडे भाऊ असतील किंवा आप्पासाहेब नलोडे भाऊ काका असतील हनुमंतराव गोविंदराव नलोडे आबा असतील संजयराव नलोडे असतील आपले जिरामन आनंद काकरे असतील अरुण आनंद काकरे असतील अशोकराव भगत असतील नवला जगताप असतील आणि हे सर्व तरुण प्रकाशराव शिंदे असतील या सर्वांनी हिरिरीनं आपलं तनमान धनानं काम केलेलं आहे या सर्वांच्या मुळ्याची दारूबंदी झाली या सर्व मार्गदर्शकांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद टाळ्या वाजवून त्या सर्वांचा अभिनंदन स्वागत करायचं मतदारांनी या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे मला वाटतं एकोणीस मतदान जरी उभ्या बाटीला झाला असेल तरी पण ते नजर चुकीने झालं असेल असं मला खात्री वाटते कारण कुठलीही भगिनी उभ्या बाटलीला मतदान करणार नाही जरी घरातल्या पुरुषाला वाटत असलं की उभ्या वाटलीला मतदान करून म्हणून सांगितलं तरी पण इथं मतदानाला गेल्यानंतर ती महिला कधीही उभ्या बाटलीला मतदान करणार नाही याची मला खात्री आहे या लढ्यामध्ये आपण सगळेजण सहभागी झालात माझ्यासारख्या एका व्यसनमुक्त युवक संघटनेच्या चळवळीतील कार्यकर्त्याला इथं येऊन मार्गदर्शन करण्याची संधी मिळाली आज खरोखर मला असं वाटतं की आर्जो दिलेला लढा महाराष्ट्राला आदर्श होत आहे आणि तुम्ही दिलेली ही चळवळ इतिहासामध्ये याची नोंद होणार आहे आणि इतिहास याचा साक्षीदार होणार आहे आणि या ठिकाणचा लढा आता महाराष्ट्रभर पोचणार आहे गेल्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीनं या ठिकाणी दारू दुकानांची खैरात वाटली गेली ग्रामपंचायतीला विश्वासात न घेता ग्रामपंचायतीचे अधिकार काढून घेण्याचा प्रयत्न झाला ते अधिकार पुन्हा एकदा ग्रामपंचायतीला प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा व्यसनमुक्त युवक संघटना लढा उभारणार अनेक गावामध्ये अशा पद्धतीच्या बार ज्या ठिकाणी झालेल्या आहेत त्या ठिकाणी सुद्धा महिलांचे लढे उभे राहणार अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो पण आपण घालून दिलेला इतिहास आपण रचलेला इतिहास पुढच्या भविष्यातील पिढीसाठी तुमच्या लेकरा अत्यंत उपयुक्त असा हा ठरलेला आजचा विजय माझ्या सगळ्या अर्जापूरच्या महिलावाशी यांना सगळ्या माझ्या माय भगिनींना समर्पित करतो रामकृष्ण हरी जय हिंद जय महाराष्ट्र अर्जापूरच्या <पुर्णागे> महिला एकजुटीचा विजय अर्जापूरच्या महिला एक दिलेली आहे अर्जापूरच्या तमाम महिलांना या ठिकाणी व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं धन्यवाद खऱ्या अर्थानं आपण आपल्याला मतदानाचा <m original> मिळालेला अधिकार त्याचा शस्त्र म्हणून आपण चांगल्या कामासाठी वापर केलेला आहे या शस्त्र म्हणून वापर करणाऱ्या माझ्या सगळ्या माता भगिनींचं मनापासून आभार या ठिकाणी आळजापूरचे सगळ्या ज्येष्ठ ग्रामस्थ असतील युवक असतील महिला असतील यांच्या माध्यमातून महाराष्ट्राला पण एकच संदेश दिलेला आहे आपण राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून चांगल्या कामामध्ये जर आपण एकत्र आलो तर निश्चितच झाली रे झाली जयंती महिला I'm gonna